शेतकऱ्याची कर्जमाफी करा, अन्यथा शेतकऱ्याची कर्जमाफी करा, शेतकऱ्याची कर्जमाफी करा. अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. रविकांत भाऊ तुपकर तुम आगे बढ़ो, रविकांत भाऊ तुपकर तुम आगे बढ़ो.
नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. क्रांतिकारी शेतकरी संघटना खामगाव यांना आज निवेदन दिलेलं आहे. माननीय तहसीलदार साहेब खामगाव यांना चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी, तसेच दोन हजार तेवीस ते चोवीस राहिलेल्या पीक विमा शेतकऱ्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, हे सुद्धा मागणी या निवेदनातून होत आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून शेतकरी सतत नापिकीच्या संकटाला समोर जात आहे. निसर्गसुद्धा शेतकऱ्यावरती कोपला आहे. सरकारसुद्धा सरकारचे धोरण हे शेतकरी विरोधी राबतात. सरकारच्या शेतीविषयी धोरणामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडत आहे. कापूस, सोयाबीन पिकांना योग्य भाव मिळत नाही. शेतकऱ्यांना अनेक संकटासमोर जावे लागत आहे. विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जाच्या डोंगरातून मुक्त करण्यासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करावी. यावर्षी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पेरणी केली असता बोगस कंपनी बोगस बियाणं शेतकऱ्यांना पुरवत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरलेली कपाशी, सोयाबीन पेरल्यामुळे सुद्धा ही पीक जमिनीच्या वरती आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली आहे. दुबार पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याजवळ पैसे नाहीत. अशा अनेक मागण्या या निवेदनातून होत आहे. शेतकऱ्यांना काही अर्थसहाय्य करावे अशी मागणीसुद्धा या निवेदनातून होत आहे. बोगस कंपनीवर कारवाई करावी ही सुद्धा मागणी या निवेदनातून होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
आहे साहेब, थोडं घरकुलाची पण समस्या आहे. ते आपल्या घरकुलाचे अनुदान
घरकुलाचं तितकं चांगलं काम आपल्या जिल्ह्यात तितकं नाही, तितकं करायला बसायला पाहिजे.
नाही, खरंच चांगलं, आम्ही मान्य करतो साहेब. पण काही ठिकाणी ग्रामसेवक आहे, काही ठिकाणी पैसे वसुली करतात सरपंच, काही ठिकाणी काही आपले काही लाभार्थ्यांचा विषय कसा झाला, समजा पुढे आपल्या जागेअभावी त्यांनी जागा चेंज केली, म्हणजे त्यांचे पण पैसे थांबवले. त्यांचं म्हणणं आहे की
विषय असा होते की जो गुगल फोटो काढतो आपण लॉजिकल लॅटिट्यूडचा,
पावसाळी अधिवेशन चालू आहे. या पावसाळी अधिवेशनाकडे गावखेड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे विशेष लक्ष आहे की या भारतीय जनता पार्टीने, विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी ज्यावेळेस सातबारा कोरा कोऱ्याची घोषणा दिली होती, अद्याप सरकारहून एक दीड वर्ष झाल्यानंतर सुद्धा अ, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची घोषणा केली नाही. महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्याचा संयम तुटत चालला आहे. शेतकरी हा मरायला लागला. या विदर्भामध्ये दर आठ तासाला एक शेतकरी मरतो. हे खऱ्या अर्थाने या स- संपूर्ण राज्यकर्त्यांचं शोकांतिका आहे. या हे कर्ज हे अधिवेशन संप्याच्या अंदर या सतरा तारखेला पावसाळी अधिवेशन संपणार आहे. या अधिवेशनामध्ये जर या सरकारने घोषणा नाही केली तर सर्वसामान्य गावखेड्यातील शेतकरी या सरकारला अ, रस्त्यावर फिरू देणार नाही आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, अन्यथा शेतकऱ्याला गांजा पेरायची परमिशन द्या. संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
रविकांत भाऊ तुपकर तुम आगे बढ़ो. रविकांत भाऊ तुपकर तुम.
रविकांत भाऊ तुपकर आगे बढ़ो.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.